घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे राजाभाऊ खरे हे गेल्या अनेक महिन्यांपासून या मतदारसंघातील दुर्लक्षित राहिलेल्या अनेक प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आले असून विविध गावातील रखडलेले रस्त्याची कामे, विविध गावातील पिण्याच्या पाण्याच्या समस्या, उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर मतदारसंघातील पाणंद रस्ते, समाज मंदिरे, धार्मिक रस्ते यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून नीती निधी उपलब्ध करून देत असल्याचं दिसून आलं आहे. तर प्रसंगी अनेक मूलभूत समस्या सोडवण्यासाठी स्वखर्चाने देखील अनेक कामे करताना दिसून आल्यात. त्यामुळे त्यांची लोकप्रियता या मतदारसंघात प्रचंड वाढलेली असून जागोजागी त्यांचे मोठ्या हारतुराने स्वागत करताना दिसून येत आहेत. मागील काही महिन्यांपूर्वी त्यांनी मोहोळ मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री रामदास कदम, रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, शिवसेनेचे पक्षप्रतोद आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता. तर आता पुन्हा राजाभाऊ खरे यांनी या मतदारसंघात समाविष्ट असलेली पंढरपूर तालुक्यातील सतरा गावे तसेच मोहोळ मतदारसंघातील मूलभूत समस्यांनी ग्रस्त असलेले विविध गावांसाठी पुन्हा जवळपास साडेदहा कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करून आणल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत राजाभाऊ खरे यांनी दिली आहे.
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाच्या शेतकऱ्याशी निगडीत असणारे अनेक प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती वेळोवेळी टाकले, निवेदनं दिली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे माझे जीवाभावाचे मित्र व शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, या राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपान मामा भुमरे, या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील प्रचंड अशी रस्त्याची गरज होती. मी गेले वर्ष दोन वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झालं मोहोळमध्ये फिरत असताना शेतकरी रस्ता आणि पाणी मागायचा आणि मग या मतदारसंघामध्ये बाकीचे प्रश्न नंतर, पहिला रस्ता द्या, पाणी द्या. आणि मग ह्या सर्व गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो. गेल्या तीन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार माननीय संदीपान मामा भुमरे यांनी मला सहा कोटी रुपयाचा निधी दिला.
काही लोकवर्गणीतून या मोहोळ मतदारसंघातले पंधरा ते वीस रस्ते आम्ही स्वतः तयार केले, पण तो रस्त्याची वाढती संख्या लक्षात घेता व या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकनेते, अनाथांचा नाथ एकनाथ हे या मोहोळ मतदारसंघासाठी धावून आले. आणि मग मोहोळ मतदारसंघासाठी मी मागणी केल्याप्रमाणे जवळजवळ साठ रस्त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच्या सूचनेनुसार संदीपान मामा भुमरे व गिरीश महाजन या दोन्ही मंत्री महोदयाच्या खात्यातून व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळातून असा एकूण मला या मोहोळ मतदारसंघासाठी दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी दिला. तो निधी पाणंद रस्त्यासाठी चार कोटी चौतीस लाख रुपये, पाणंद रस्ता पंच्याण्णव झिरो पाच ह्या हेडखाली दोन कोटी रुपये, पंच्याऐंशी पंधरा पाणंद रस्ता याच्यासाठी ख जे ग्रामीण भागातली खडीकरणाची कामं पर किलोमीटर वीस लाखाप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांनी मागणी भरपूर केली होती, पण निधीची अव कमी कमतरता असल्याकारणानं पुढील वेळेला तुझा विचार करतो म्हणून आता मला त्यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला. व जिल्हा नियोजन मंडळाकडून एक कोटी रुपयाचा निधी मला या मोहोळ मतदारसंघासाठी मिळाला. असा एकूण दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी व गेल्या दोन महिन्यापूर्वी आणलेला सहा कोटी रुपयाचा निधी असा जवळजवळ साडेसोळा कोटी रुपयाचा निधी Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आमदार भरत गुशेठ गोगावले, संदीपान मामा भुमरे आणि गिरीश भाऊ महाजन गेली चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना माझ्यासारख्या एक साध्या शिवसैनिकाला, मी काय ग्रामपंचायत सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा मेंबर नाही, मी काय आमदार नाही, मी खासदार नाही, परंतु सर्वसामान्य शिवसैनिक या मोहोळ मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन शासन दरबारी ज्यावेळी मी भांडत होतो त्यावेळेला मला एकंदरीत मी केलेल्या चौतीस वर्षाच्या कामाचा लेखाजोखा हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि रामदासभाई कदम साहेबांना माहीत होता. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या मागणीनुसार मला निधीची कमतरता पडू दिली नाही आणि आज जवळजवळ सोळा ते सतरा कोटी रुपयाचा निधी हा या मोहोळ भागासाठी आणला. हा जो निधी आणला, ह्या निधी आणण्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की गेले कित्येक वर्ष झालं ह्या गावामध्ये इथल्या राजकीय व्यवस्थेनं जाणीवपूर्वक दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि मग या लोकांना जिरीला आणायचं की कारण यांची मतं आम्हाला पडत नाहीत, हे मतं विरोधकाला पडत आहेत, मग या लोकांचे रस्ते करायचे नाहीत, हे लोक खड्ड्यातनं रस्ता रस्त्यातनं खड्ड्यातनं आले, जीवन मरणाची यातना भोगत होते. अशी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावामधून सतत तिन्ही निवडणुकीमध्ये हे विद्यमान जी ज्यांची मोहोळ मतदारसंघावरती हुकूमत सत्ता आहे त्या लोकांनी ह्या चाळीस पन्नास गावात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं. आणि नेमकं हेच कारण मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणलं की साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि मग आपण ह्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर मग कधी पूर्ण करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि जवळजवळ आज आपल्याला सोळा ते सतरा कोटी रुपये हे जिथं कामच झाली नाहीत गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये अशा गावामध्ये हा निधी दिला. एक प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि मी मुख्यमंत्री महोदयांचे, माननीय गिरीश महाभाऊ महाजन साहेबांचे, माननीय माझे जीवाभावाचे मित्र भरतशेठ गोगावले साहेबांचे आणि आदरणीय माझे राजकीय गुरु ज्यांच्या सहवासात मी गेली चौतीस वर्ष काढले ते आदरणीय रामदासभाई कदम सतत मला मोहोळला निधी मिळावा म्हणून प्रत्येक मंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं स्वतःच्या लेटर हॅडवर निधीची मागणी करून माझ्यासाठी निधी द्या म्हणून भांडतात. आणि मी आज आनंदाची गोष्ट सांगतोय की आज आज सोळा कोटी रुपयाचा निधी आणला, परंतु ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरनं Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांकडे बसून राहिलेला बराचसा अनुशेष हा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भरून काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
यशवंत माने यांनी देखील हजारो.
विद्यमान आमदारांनी निधी आणला असं ते म्हणतात, त्यांच्या फेसबुक अकाउंटवरनं, त्यांच्या इंस्टाग्रामवरनं काही फोटो प्रसारित झालेले आहेत, परंतु या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना दहा ते पंधरा ग्रामपंचायतचे ठराव माझ्याकडे आले आणि त्यांनी ते माझ्या नावाने ठराव केलेले आहेत, ते मी ठराव जपून ठेवलेले आहेत. हे ठराव माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याही निदर्शनास मी आणले की राजकारणामध्ये लबाड बोलण्याला सुद्धा एक मर्यादा असते, परंतु लबाड एवढं बोलायचं की त्या गावामध्ये जाऊन त्या गावाच्या रस्त्याची उद्घाटनं करायची, समाज मंदिराची उद्घाटनं करायची, तिथल्या मंदिराच्या सुशोभीकरणाची उद्घाटनं करायची, स्वतःच्या फेसबुकवरनं फोटो टाकायचे. मग वडाळ्याचे काकासाठी असतील किंवा अनगरचे तानाशाही असेल, यांच्या समेतचे फोटो काढून मोहोळच्या पंढरपूरच्या सतरा गावातला आणि उत्तर सोलापूरच्या चोवीस गावातल्या जनतेला मूर्ख बनवण्याचं काम हे विद्यमान आमदार आणि त्यांच्याबरोबर असणारी मालकशाही यांनी केलं. याचे अनेक उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो. उदाहरणार्थ रानमसले, उदाहरणार्थ नरखेड गटातली काही गावं, उदाहरणार्थ उत्तर सोलापुरातली काही गावं, उदाहरणार्थ मोहोळ तालुक्यातली काही गावं उद्घाटन झाली. नरखेडमध्ये तर एका रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालं.
पाचही वेळेचे फोटो मी तुम्हाला देतो, परंतु रस्ता झाला नाही. ज्यावेळेला तिथे ॲक्सिडेंट झाला आणि तिथल्या पाच शिवसैनिकाला मदत करण्यासाठी मी गेलो तर प्रत्येक शिवसैनिकाला मी पन्नास हजाराची मदत केली. तेव्हा येताना त्या नरखेडच्या बसस्टॉपवर काही शेतकरी मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, आमच्या रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालं परंतु रस्ता झाला नाही. आम्ही पाच बोकडं कापली, लोकांना खाऊ घातलं पुढाऱ्यांना, तरी आमचा रस्ता झाला नाही. शेवटी त्या शेतकऱ्यांचा रस्ता आम्ही लोकवर्गणीतून, मी स्वतः माझ्या सहकारी मित्रांकडून लोकवर्गणी गोळा करून जवळजवळ तीन किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून दिला. मग मला तुम्ही सांगा, ज्या रस्त्याची पाच पाच वेळा उद्घाटनं होतात तो रस्ता केला जात नाही, त्या रस्त्यासाठी राजू खरेला स्ववर्गणी काढून, सहकारी मित्रांकडनं वर्गणी काढून तो तीन किलोमीटरचा रस्ता करावा लागला. मग काय खरं काय खोटं हे मोहोळची जनता जाणून आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता सुधा सुजान आहे. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तानाशाही, हुकुमशाही, दादागिरी प्रवृत्तीचा बिमोड करून माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मोहोळची जनता नक्कीच संधी देईल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
रमेश कदम यांची सुद्धा काल मोहोळ तालुक्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण निवडणूक लढवणार असल्याचं सांगितले गेले मोहोळ विधानसभेत.
आता ते निवडणूक लढवतील, त्या भारतात लोकशाही आहे आणि लोकशाहीप्रमाणे सगळ्यांनाच निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. पण ज्यावेळी ते निवडून गेले होते ते विधानसभेत न जाता ते तुरुंगात जाऊन बसले होते, त्यामुळे पाच वर्षामध्ये काही विकास झाला नाही आणि आठ वर्षानंतर ते सुटून आले आणि सुटून आल्यानंतर ते एकदा आले आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काल एकदा ते आले. आता इथं मोहोळ मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ता असेल, पाणी असेल, या प्रत्येक प्रश्नावरती राजू खरे हा ग्राउंड रूटला सर्वसामान्य माणसात मिसळून काम करतोय. माझी पत्नी सौ तृप्ती खरे या महिलामध्ये जाऊन काम करतायत. माझा लहान भाऊ विजय खरे हा ग्रामीण भागात फिरून काम करतोय. आज माझा पूर्ण परिवार, माझे सर्व सहकारी मित्र, माझी पक्ष ही सगळी आज लोकांच्या कामासाठी झगडतायत, लोकांचे प्रश्न प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतायत. मग कदम तर जेलमध्ये आठ वर्ष होते, सुटून येऊन सहा महिने झाले. मग आता निवडणूक त्यांना लढायची असेल तर घोडा मैदान लांब कुठं आहे? मैदानात कळेल. आपली तर लढाई तानाशाही, हुकुमशाही आणि जुलमी राजवट अनगरकरांची जी आहे त्या राजवटीच्या विरोधात माझी निवडणूक आहे. त्याच्यामुळे बाकी असे कुणी जरी उभारले तर मला काही फरक पडणार नाही. लोक काम करणाऱ्याला निवडून देतील याबद्दल मला खात्री आहे.
राजन पाटील यांचे विरोधक नेहमी म्हणायचे की हायवेच्या पलीकडचा विकास होत नाही, हा त्यांच्या त्यांच्याच भागातला हायवे पडला पलीकडे अलीकडे होतो. आता तुम्ही जे विकास काम आणले त्या गावामध्ये आता तुम्ही हायवेच्या पलीकडे सुद्धा गावात ते म्हणजे निधी घेतलेला आहे.
नाही, मी त्याच्यामध्ये वाफळे असेल, देवडी असेल, या गावामध्ये हे शिवसेनेला मतदान करणारी गावं, नरखेड, उत्तर सोलापूरमधले रानमसले, कळमन, कवटळी, देगलूर हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले, जिथून तीन वेळेला उत्तम प्रकाश खंदारे आमदार झाले होते.
देवडे असेल, हे असेल.
आणि मग शिवसेनेच्या धनुष्यबाणाला इथून मतदान जास्त पडतं, त्यामुळे त्या गावात कामच करायचं नाही. लाईटचे डीपी द्यायचे नाहीत, रस्ते द्यायचे नाहीत, गटारी द्यायचे नाहीत, काही द्यायचं नाही. सगळा जो निधी जो नेला तो निधी अनगरला नेला आणि वडाळ्याला नेला. आणि हे सर्व शूत आहे की अनगरमधले सगळे रस्ते डांबरीकरण झालेले आहेत, वाड्या वस्त्यावरती अगदी संडास बाथरूमपर्यंतचे रस्ते डांबरीकरण झालेले आहेत. परंतु त्याची जर उलट बाजू तुम्ही बघितली तर मग बेगमपूरपासनं ते इनके आरबळीपर्यंत आणि सावळेश्वरपासनं ते पाटकुल पेनूरपर्यंत ही जवळजवळ साठ पासष्ट गावं आणि पंढरपुरातली सतरा गावं आणि उत्तर सोलापूरमधली चोवीसपैकी एक वडाळ्यातली दोन चार गावं सोडली तर कुठं जवळजवळ आज ऐंशी ते नव्वद गावामध्ये कसल्याही पद्धतीचं काम नाही. नरखेड गटामधून तर आत्तापर्यंत पाच वेळेला जिल्हा परिषदेचा सदस्य शिवसेनेचा निवडून आलेला आहे. तो नरखेड गट शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे एकंदरीत परिस्थिती अशी आहे की ह्यांना मतदान जिथं पडत नाही तिथलं काम करायचं नाही. परंतु मी मताचं राजकारण केलं नाही. जिथं काम नाही, ज्या माणसाला रस्त्याची गरज आहे, ज्या माणसाला पाण्याची गरज आहे, त्याला रस्ता देणं, त्याला पाणी देणं, त्याला आरोग्याबाबतीत मदत करणं, एखादी शाळा पडत असेल तर त्याला सी एस आर फंडातून निधी देणं, ती शाळा उभं करणं, अशा पद्धतीचं सामाजिक काम मी या मतदारसंघात उभं केलं आहे.
ओके.